नाही तर आज आपण गप्पा मारूयात. ऑनलाईन या मित्रांनो. ॲक्टर शशी या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत मित्रांनो. पुण्यातून कोण कोण लाईव्हला आहेत तर प्लीज कमेंटद्वारे सांगा. जेवण झालं का सर्वांचे मित्रांनो या लाईव्हला? आणि जर कोणी नवीन असेल आपल्या चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करा. आपण लाईव्हला येऊन गप्पा मारूयात, जेणेकरून आपली ओळख सुद्धा वाढेल. कोण नवीन असेल तर आपण गप्पा मारूयात. तेरे नाल बहुत बरेच जणांचं जेवण झालं असेल, साडेनऊ पावणे दहा झाले. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. झोपली नाही?
एक आठ दिवस चांगलं गेलं.
हम्म व्हिडिओ शूट चालू. तेरे गाने का. चला लाईव्हला या पटकन. कोण अ, कुठून आपण लाईव्हला आहात प्लीज कमेंट करा मित्रांनो. ॲक्टर शशी या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. कुठून आहेत आपण लाईव्हला प्लीज कमेंट करा. आणि जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहता येईल तुम्हाला. एम डी तुसिफ, आप क्या करते हो? अ, प्लीज कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शिवरायांचे, परत बाबासाहेब आंबेडकर, इंदुरीकर महाराज, बऱ्याच जणांचे मी व्हिडिओ शूट करतो, त्यांच्या गाण्या मी व्हिडिओ बनवतो. आप क्या करते हैं? अ, मैं जॉब भी करता हूँ और वीडियो क्रिएटर भी हूँ मैं. Game Turner, hello game Turner, hello, कहाँ से बात कर रहे हैं आप? प्लीज कुठून बोलताय आपण, जेणेकरून आपले हे होईल. अ, जेवण झालं का? खाना खाए क्या आप? तौसीफ सर, तौसीफ सर आप क्या करते हो? थर्टी टू लाईव्ह आहेत, तर प्लीज कुठून बोलताय आपण कमेंट करा. अ, पुण्यातून कोण आहे का लाईव्हला? महाराष्ट्रातून, इतर राज्यातून लाईव्हला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. खाना खाया क्या सबने? बहुत दिन हो गया था मैं लाइव आता नहीं था क्योंकि अ, मेरे छोटे मोटे शूट चालू थे, इसलिए लाइव नहीं आता था. बरेच दिवसानंतर मी आता लाईव्हला आलेलो आहे, कारण की वेळ वेळ भेटत नव्हता, त्यामुळे मी लाईव्हला येत नव्हतो. पण आता सध्या तरी कंटिन्यू लाईव्हला येण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर प्लीज कोण कुठून बोलते कमेंटद्वारे सांगा. जेवण झालं का सर्वांचं? आहे जरा तिकडे सर कोण आहे तिकडे घ्या ना जरा. अं, कुठून बोलताय आपण कमेंट करा मित्रांनो, जेणेकरून कमेंटद्वारे काय प्रश्न असतील यूट्यूब संदर्भात, फेसबुक संदर्भात तर प्लीज विचारा. सगळे कसे आहेत? मजेत ना? यूट्यूब क्रिएटर कोण कोण आहे? यूट्यूबवर व्हिडिओ कोण कोण अपलोड करतं? प्लीज कमेंट करा. काय अडचण येत असेल तरी विचारा, मला जर माहिती असेल तर मी सांगेन.
कमेंट एक्चुअली बरेच बरेच जण, आप कहाँ से हो? जरीना मैम, मैं पुणे महाराष्ट्र से हूँ. आप कहाँ से? आप कहाँ से बात करें? मैं पुणे महाराष्ट्र से बात कर रहा हूँ. आप कहाँ से बात करिए? उद्या बैठक असेल ना मग? लवकर जायचं असेल उद्या. मग अक्का उद्याच येईल संध्याकाळी.
उद्या संध्याकाळीच उद्या संध्याकाळीच येईल.
Thank you so much. आप कहाँ से हो?
माझ्यात वीस रुपयेच आहेत.
अरे चालू है ना.
तुझ बोला तर पण बोलले.
आप कहाँ से हो? अ, कौन नवीन असल, आप कोई नया हो तो प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिए. बहुत दिन हो गया मैं लाइव आया नहीं था, अभी अभी लाइव आया हूँ. प्लीज़ सपोर्ट कीजिए. एक मराठी यूट्यूबर एक छोटे छोटे वीडियो डालता है तो प्लीज़ सपोर्ट कीजिए. मित्रांनो, एक मराठी यूट्यूबला सपोर्ट करण्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला जे व्हिडिओ आहेत त्याच्यावर कमेंट करा, जेणेकरून मला समजेल की तुम्ही व्हिडिओ पाहताय आणि व्हिडिओ कसे आहेत ते प्लीज समजावून सांगा. जरीना खतून I thank you so much. Please कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बस की मग.
जाते बाबा, लवकर उठायचं.
माझे पण डोळे झाकायला. मित्रांनो, आज मुंबईला गेल्यामुळे भरपूर थकवा जाणवते. दिवसभर सकाळी सात वाजता पुण्यातून निघालो होतो, साडे अकरा बारा दरम्यान मुंबईमध्ये पोहोचलो आणि ऑफिसचं जे काम होतं संपवून परत साडेचारला निघालो, साडेआठ नऊ पर्यंत परत पुण्यामध्ये. त्यामुळे थोडा थकवा जाणवतो मित्रांनो. कोण आहे एवढं फास्ट चाललं?
सगळं असं
सारा एवढं फास्ट नाही, चप्पल नाही त्याची.
ते घातला असेल चप्पल, आईस्क्रीम खाणार पाटील असेल.
क- कमेंट करा मित्रांनो, कोण कुठून बोलतोय.
लोक
हम्म?
क्रीम गोल किती आणून ठेवली आहे आणि मी चहा करून
हं.
तर गप्पच बोलली नाही नका बोल. मग संग्रामला दहा रुपये दिलं, मला बिस्किट आणून दे म्हणलं, त्याला बिस्किट आणून दिली.
हम्म.
मग घडीभर झाल्यावर रुचा म्हणली मला बी आणून दे. तिला दहा रुपये, तिने दहा रुपये दिले
मित्रांनो, कोण कुठून बोलतोय कमेंट करा. हम्म.
दिले आणून. आणि मग आपण क्रीम गोल तो आल्यावर क्रीम गोल खायला
हम्म. जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
लय
आपण शॉर्ट व्हिडिओ टाकतो आणि आता लॉंग व्हिडिओ पण टाकायला सुरुवात करणार आहोत मित्रांनो, कारण की आपलं चॅनल अजून मॉनिटाईज झालेलं नाहीये. तर तुमचा सपोर्ट असेल तर शंभर टक्के थोड्या दिवसात आपलं चॅनल मॉनिटाईज होईल आणि आपण चांगल्या पद्धतीने त्या चॅनलवर काम करेल.
तुझे कपडे इथले धुवायचे,
आज उठलं नाही.
धुतले नाही काय नाही, लय ठकठक वाढले.
हम्म, चालतंय. काय तुमचा सपोर्ट जर असेल तर शंभर टक्के आपलं चॅनल लवकर मॉनिटाईज होईल. तर प्लीज सपोर्ट करा एक मराठी यूट्यूबरला.
निर्मा नाही का
बरेच दिवस झाला प्रयत्न करतोय आपण आणि तुम्हाला हसवण्याचा आणि आनंद देण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला आपले व्हिडिओ दिसतील. तर बरेच जण लाईव्हला आहेत. कोण कुठून बोलतंय, महाराष्ट्रातून कोण बोलतंय, प्लीज कमेंट करा. तुम्ही कमेंट केलं की समजेल कोण कुठून बोलतंय, जेणेकरून आपलं बॉन्डिंग होईल. तेरी नाम जा झोपता झोपता.
वाथरून टाकायच्या माझं.
तुम्हारे सिवा.
मग देव धुले, जरा पितंबरी होती बरं का डब्यात ठेवली, तर ती डबा टाकली, घासून ठेवली ती डबा पितंबरी टाकून.
Status lovers, status lovers,
मग मी म्हणलं ह्यांची पितंबरी काय झाली, तर कवा होती नव्हती ती,
hello, status lovers, hello, कुठून बोलताय आपण? हम्म, हम्म.
नव्हती की म्हणले होती जरा देव घासायसाठी ठेवली होती, आणि नव्हती.
हं, हं.
मग धुवले देव तसंच धुवले, पूजापत्री केली.
हम्म, हम्म,
आणि मी अगरबत्ती लावलेली फेकून टाकलं. फेकून कशी टाकते ते म्हणलं, इथं ठेवली होती की म्हणलं.
हम्म. दादा हॅलो, कुठून बोलताय? तुमचे जवळ, तुमच्या जवळून हम्म?
झोपते म्हणलं.
हम्म, हम्म. मोबाईल घेऊन जा. स्टेटस लवर्स कुठून बोलताय आपण? चला, आज बरेच जण लाईव्हला आले होते, छान वाटलं. असंच तुमचा सपोर्ट राहू दे मित्रांनो. आणि कमेंट कमेंट जर तुम्ही कमेंट केलं तर समजेल की कोण कुठून बोलताय, जेणेकरून काय होईल, आपली बॉन्डिंग वगैरे फ्रेंडशिप वाढेल. तुम्ही मला सपोर्ट करा, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सपोर्ट करेन. तुम तेरे नामा तेरे नामा नामा मोठ्या व्हिडिओ टाकत जा. ओ, आता सुरुवात करणार आहे दादा मोठे व्हिडिओ टाकायला, कारण बरेच दिवस झाले शॉर्ट व्हिडिओवरच काम चालू आहे. सबस्क्रायबर पण चांगल्या पद्धतीने वाढत आहे. तुमचा सपोर्ट, सर्वांचा सपोर्ट चांगल्या पद्धतीने मिळत आहे. आपण कुठून बोलताय दादा? चिंपा चिपा चिपा. कुठून बोलताय आपण? स्टेटस लवर, मस्त नाव आहे तुमच्या चॅनलचं, स्टेटस लवर. <laughs> तुमच्या घराजवळून. अरे वा, नाव काय दादा आपलं? नाव सांगितलं तर मला समजेल. जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच दिवस झालं मी लाईव्हला येत नव्हतो, थोडा इश्यू म्हणजे थोडे बाहेरचे काम, शूटचे काम वगैरे भेटले होते, त्यामुळे बरेच.
थोडी हिंट तर द्या. बरेच जण लाईव्हला आहेत, तर प्लीज कुणी नवीन असेल तर एका मराठी यूट्यूबरला सपोर्ट करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे <clears throat> Facebook page पण आहे आपलं शशिकांत नावाने. फोर्थ सबस्क्राईब आहेत मी तुमचं. अरे वा, धन्यवाद, मनापासून धन्यवाद. हमने तुमको चाहा तुम. गोशाळा आठवते का शेट? येस येस येस, आठवते दादा, आठवते. हो हो, आठवते शंभर टक्के. संकेत, संकेत का सुधीर? सुधीर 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 किंवा संकेत, कारण की मी, रोहित, सुधीर, संकेत चौघ होतो आपण. तेव्हा म्हटलं तू संकेत असशील नाही तर सुधीर, कारण रोहित चॅनलचं नाव वेगळे. संकेत <laughs> शंभर टक्के, शंभर टक्के संकेत. अरे संकेत, मोठे व्हिडिओ टाकायला प्रॉब्लेम येतात रे, थोडा एडिटिंगला इश्यू येतोय. नाहीतर मोठे व्हिडिओ तुम्हाला म्हणतोय आपण भेटू, शूटिंग चालू करूया व्यवस्थित, पण तुम्ही काय आता खूप मोठे माणसं झाले बाबा, ओळख म्हणजे वेळच भेटत नाही तुम्हाला. संकेत, फोन जर उचलत जा रे, माझा नाही, रोहितचा नाही, कोणाचाच फोन नाही उचलत तू.
शंभर टक्के. आणि मी मी आणि रोहितने बरेच शूट केलेले आहेत आता व्हिडिओ. तर आपण पण संडेला जाऊया, सकाळ सकाळी लवकर जाऊया आणि शूट करूया. स संडेला आपलं सव्वीस जानेवारी सुद्धा आहे, त्यामुळे आपण शूट चांगल्या पद्धतीने करू. दिवस देऊया आपण शूटिंगला. मला एक दोन ठिकाणी जायचं आहे कार्यक्रमला, त्यानंतर ना आपण. ओके, काही हरकत नाही. दीनानाथ मंगेशकर बरंच लांब आहे रे, याय- यायला जायला उशीर होत असेल तुला. ड्युटी टाइम काय आहे तुझा? हा संकेत, तीन शिफ्ट मध्ये आहे. ओके, काही हरकत नाही संकेत, वेळ भेटेल तेव्हा सांग, आपण भेटत जाऊया. कारण की मित्रांना आत्ताच वेळ देता येते, परत तुझं लग्न झाल्यावर तू खूप बिझी होशील, भेट पण नाही होणार आपली. चला मित्रांनो, आता बराच वेळ झालेला आहे लाईव्हला येऊन. तर आपण उद्या ह्याच टायमिंगला म्हणजे साधारण संडेला फिक्स जाऊ भाऊ नक्की. अं, संकेत, अं, जाऊया आपण. सुधीरला एकदा फोन कर. सुधीरला अं, सुधीरला फोन कर, मी रोहितला फोन करतो. संडेला आपण नक्की प्लॅन करूया. आपल्याला वेळ पण आहे, शूट करूया आपण बरेच व्हिडिओ. आणि मला पण एक दोन ठिकाणी जायचं आहे, ते जाऊन मग आपण इकडं शूटला जाऊया. आणि त्या दिवशी अं, जरा स्क्रिप्ट वगैरे व्यवस्थित, जरा प्रॉपर स्क्रिप्ट वगैरे लिहून आण. त्या स्क्रिप्टवरच काम करूया, वेळ भेटेल तर तुला. ओके संकेत, तुला बरेच यूट्यूबबद्दल या यूट्यूबबद्दल बरेच नॉलेज आहे संकेत, त्यामुळं प्लीज मला सपोर्ट कर. कारण की आत्ता आपलं चॅनल मॉनिटाईज व्हायला आलेलं आहे, तर तुझा सपोर्ट असेल तर शंभर टक्के लवकर चॅनल मॉनिटाईज होईल. आणि आपले चॅ व्हिडिओ जरा शेअर वगैरे कर, जेणेकरून आपले व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत पोहोचतील. आपला एक व्हिडिओ आत्ता काहीतरी एक लाखाच्या पर्यंत गेलेला आहे व्ह्यूज एकाचे. हळूहळू व्ह्यूज पण वाढत आहेत. आता हॉस्पिटललाच आहेस का? का आलाय घरी?
ठीक आहे, काय हरकत नाही संकेत. चला भेटूया आपण पुढ उद्या किंवा परवा. आपला एक मोठा व्हिडिओ येईल. रविवारीच मी व्हिडिओ अपलोड करेन. तर व्हिडिओ शंभर टक्के सर्वांनी पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.